पूरनियंत्रण कक्ष व संबंधित यंत्रणा सुसज्ज ठेवण्यासाठी प्रशासनाला खासदार प्रणितीताई शिंदे यांचे निवेदन. पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर या तालुक्यातील भीमा नदी काठावरील शहर व ग्रामीण भागात पूरनियंत्रण कक्ष व संबंधित यंत्रणा सुसज्ज ठेवण्यात यावी, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वतीने प्रतिनिधीचे एक शिष्टमंडळ मनोज यलगुलवार, संदीप पाटील, अमर सूर्यवंशी, किरणराज घाडगे, आदित्य फत्तेपूरकर, प्रशांत शिंदे, मिलिंद भोसले, जितू वाडेकर आणि स्वीय सहाय्यक योगेश जोशी, समाधान हाके यांनी पंढरपूर मोहोळ तालुक्याचे प्रांताधिकारी सचिन इतापे यांना देण्यात आले.
अ, मॅडम आता थोडं कंट्रोलमध्ये येईल, अ, कारण वरचा जो इन इन इनफ्लो आहे तो कमी आला आहे आता. अ, आणि आपला आता ऑलमोस्ट पंढरपूरमध्ये डिस्चार्ज एक लाख एकतीस हजार प्लस आहे. तर तेवढा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त संगमाच्या इथं आहे, म्हणजे जिथं आपला नीरा आणि भीमा नदी मिळते तिथे. त्यामुळं फार फार तर एक ऐंशी पर्यंत जाईल असं वाटत होतं, कदाचित तेवढं पण जाईल का नाही आता मला शंका वाटते. पण तिथपर्यंत जाऊन, कारण धरण क्षेत्रामध्ये पुण्यातल्या भागामध्ये आता तेवढा अ, येवा म्हणतो आपण त्याला, तेवढा नाही आहे, त्यामुळे तिथला डिस्चार्ज कमी झाला आहे आता. अच्छा, हां. आणि नीरेचं म्हणजे वीर धरणाचा पण अगदी आता चार हजार नाही, गाव गाव मॅडम आपल्याकडे गावांना दोन लाख क्युसेकला पोचल्यावर हे होतं. अ, आ- नाही नाही गावामध्ये नाहीये, फक्त आपल्या इथं पंढरपूरमध्ये एक झोपडपट्टी आहे जी आपली सव्वा लाख क्युसेक झालं, आता एक तीस आहे, त्यामुळे ती सव्वा लाख क्युसेक झालं की आपल्याला अ, त्यांना शिफ्ट करावं लागतं. तर ते आपण काल रात्री केले, म्हणजे परवापासूनच, रविवार संध्याकाळपासूनच आपण. मॅडम ही साठ सत्तर कुटुंब आहेत आणि साधारणपणे तीनशे ते चारशे त्यांची स- म्हणजे लोक आहेत. त्यातले काही आपल्या अ, शिबिरामध्ये आलेत, काही त्यांच्या नातेवाईकांच्याकडे किंवा दुसऱ्या घरी जाऊन राहिले आहेत. त्यामुळे आता कंट्रोल होत. आता आपल्या मॅडम शिबिरामध्ये शंभर दीडशे असतील, जास्त नाही आहे. हो हो, जोशी साहेबांना आपण देत राहतो मी. हो हो, thank you.